नमस्कार मित्रांनो, मी तेजश्री केतकर सेव्हन राऊंड इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सोन्या चांदीच्या गुंतवणूकदारांसाठी एक अत्यंत महत्वाची बातमी घेऊन मी आले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून विक्रमी उंचीवर असलेले सोने आणि चांदीचे दर अचानक कोसळले आहेत. ही पडझड इतकी मोठी आहे की गेल्या बारा वर्षातील सर्वात मोठी घसरण म्हणून याकडे पाहिले जात आहे. जाणून घेऊया जागतिक स्तरावर काय घडले. सध्या जगभरात सोने आणि चांदीच्या दरात मोठी घट झाली आहे. नुकतेच सतरा ऑक्टोबर रोजी सोने आपल्या विक्रमी उच्चांकावर पोहोचले होते, पण त्यानंतर लगेचच गुंतवणूकदारांनी नफा वसूल करायला सुरुवात केली. याच कारणामुळे जागतिक बाजारात मोठी नफाखोरीची लाट आली, अर्थातच प्रॉफिट बुकिंग झाले. बुधवारी जागतिक स्तरावर सोने जवळजवळ तीन टक्के घसरले. चांदीमध्ये तर मंगळवारी साठ टक्क्यापर्यंत मोठी घसरण नोंदवली गेली. ही पडझड एवढी मोठी आहे की अनेक तज्ज्ञ याला गेल्या बारा वर्षातील सर्वात मोठी घसरण म्हणत आहेत. घसरणीची प्रमुख कारणे काय असू शकतात? गुंतवणूकदारांनी नफा का वसूल केला? यामागे काही महत्वाची कारणे काय असू शकतात ते बघूया. सोन्याच्या विक्रमी किमतींवर नफा कमवण्याची ही एक उत्तम संधी व्यापाऱ्यांनी साधली असे काही एक्सपर्टचं मत आहे. तज्ज्ञांच्या मते ही घसरण अमेरिकेतील महागाई दर आणि त्यांच्या आर्थिक धोरणांमधील बदलांवर लक्ष केंद्रित केल्यामुळे झालेली आहे. सर्वात महत्वाचे म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष trump यांनी चीन आणि भारताबाबत घेतलेल्या नरमाईच्या भूमिकेमुळे जागतिक व्यापार तणाव काही प्रमाणात कमी झाला, ज्यामुळे सोन्यासारख्या सुरक्षित गुंतवणुकीची मागणी तात्पुरती कमी झाली असे मानले जात आहे. सध्याचा अंदाज पाहिल्यास चांदी आपल्या विक्रमी उच्चांकावरून जवळपास वीस हजार रुपये स्वस्त झाली आहे, तर सोन्यामध्ये सुमारे चार हजार रुपयांची घट झाली आहे. ही फक्त अल्पकालीन घसरण आहे का, हे येणाऱ्या एक दोन आठवड्यात आपल्याला कळेल. तज्ज्ञांचे मत आहे की ग्लोबल अनसर्टन्टी आणि डॉलरचा वीकनेस पाहता मध्यम मुदतीसाठी सोने आणि चांदी पुन्हा मजबूत होऊ शकतात. त्यामुळे गुंतवणूकदारांनी घाबरून न जाता परिस्थितीचा अभ्यास करून योग्य तो निर्णय घ्यावा. मित्रांनो, मी काही फायनान्शियल एक्सपर्ट किंवा सर्टिफाईड फायनान्शियल कन्सल्टंट नाही, पण मला जी माहिती मिळाली ती मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. इन्व्हेस्ट करण्याआधी आपल्या स्वतःच्या फायनान्शियल कन्सल्टंटचा तुम्ही जरूर सल्ला घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. बाजारपेठेतील अशाच ताज्या माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अपडेट्समध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.